Hello friends, welcome to the my new vlog. आज मी इथे रेडी होऊन छान अशी तयार होऊन जाणार आहे एअर फ्रायर घ्यायला. सो मी अभिसोबत निघालेली होते आणि आमच्यासोबत आई पप्पा पण येणार होते, कारण की आम्हाला आज बाहेरच जेवायचं होतं. बाहेर जेवायचं म्हणजे स्नॅक्स वगैरे खायचा असा प्लॅन होता, पण आमचा प्लॅनमध्येच कॅन्सल झाला. अभि आले फिशवर, बोलले की घरी जाऊन आपण फिश वगैरे रेडी करू आणि ते खाऊया. मग आम्ही ते स्नॅक्स वगैरेच खाल्ले. नंतर आम्ही फिश वगैरे घ्यायला गेलो आणि बघा, घरी आईने फिश वगैरे सर्व बनवलेलं होतं. मला फिशची भाजी एवढी खास नाही जमत आणि फ्राय पण नाही जमत. सो नंतर आम्ही जेवण वगैरे केलं. नंतर मी वरती आली, झोपून गेली होती मी आणि मला अचानक रात्री आठवलं की मला कपाट अस्तव्यस्त झालेलं आहे, मला ते आवरायचं आहे. सो मी तेवढ्या रात्री उठून रिटर्न माझं सर्व कपाट आवरलं. म्हणजे मला त्याच्याशिवाय झोपच आली नसते. माझ्या डोळ्यापुढे तेच दिसत होतं. आणि तसंच माझं सेम किचनचं पण आहे. किचनचे भांडे जोपर्यंत सर्व वॉश करत नाही, घासत नाही, तोपर्यंत मला रात्रीची शांत झोप लागत नाही. तुमचं पण असं होतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. मी इतकी थकलेली होती इथे, पण मला तरी कपाट आवरायचं होतं, कारण म्हटलं ते जर आत्ता नाही आवरलं तर तो पसारा वाढतच जाईल आणि आवरणं हे होणारच नाही. म्हणून म्हटलं चला आत्ताच्या आत्ता आवरून घेऊ. अभिन ते तिकडे वॉक करत होते आणि मी इकडे कपाट आवरून घेतलं आणि सीद मस्त झोपलेला होता, म्हणून माझ्याकडे पण भरपूर टाईम होता. मी आळस करणार होते की जाऊ दे, उद्या वगैरे करू, पण नाही म्हटलं आत्ता जर नाही केलं तर हे काम डबलने पुढे वाढेल, म्हणून मी काम आवरून घेतलं आणि नंतर झोपी गेली. असा संपला दिवस. बाय.